बघा मी काल आंदोलन पाहिलो सगळे पक्ष त्याच्यावर थैफाट करून आले होते आता ही एक प्रवृत्ती असते की ज्या हरामखोरणारा दमांना त्या लेखीच वय कळत नाही त्या मुलीचं वय समजत नाही असे अत्याचार करतात आता हे सगळे लोक सरकार सरकार सरकारने केलं अरे मुख्यमंत्री शाळेत तुम्ही पारा देणार आता महाराष्ट्रात सगळ्या का फुली काय यशपी त्याच्या घरी जाऊन बसणार आहे का आरोपी तर साधे चालय मी बलात्कार करून ये तुम्हाला पकडायला असं सांगतात का ते अरे घटना घडत असती त्याच्याकरता यंत्रणा आहे पोलिस यंत्रणा काम करते पोलिसांकडे नाही जाय तर सीबीआय वाले करतात सीबीआय वाटे करतात एसआयटी वाले करतात पण आरोपीने सोडत नाही पण अशा वेळेला अशा घटनेचं राजकारण केल्यापेक्षा या नधामाला शिक्षा कशी मिळेल हे प्रयत्न सगळ्यांनी करायला पाहिजे ते प्रयत्न वाढत होताना दिसत नाही केवळ कुठलीही घटना घडी की राजकारण कधी नव्हत मधले काल पावसामध्ये बाहेर येताना आम्ही पाहिले कधी नव्हत पाहिले आलं पाहिजे ही घटना तशी आहे पण जर पोलीस डिपार्टमेंट सरकार कारवाई करत नसेल किंवा त्याला पाठीशी घात असेल तर नक्की रस्ते उतरार पण विनाकारण सरळ सगळी कारवाई चालू असताना अशा प्रकारचं नाटक करणं हे काही शोभत नाही आणि अशा घटनेचं राजकारण करू नये असं मला वाटतं विरोधात गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा राजी मान हो कुठे काही घडलं की जे राजीनामा माझा तर असा आरोप आहे की यांच्या घरात पोरं पाहिजे ते म्हणते की सरकार होत नाही म्हणून